आधी वंशावळी शलेवान सखी 1155 सालामध्ये तुमचा कुळी बघा, 96 कुळी मराठा, सुरवी कुळी तुमचा, गोत मराठा, उंच कुळी तुमची, गोत्र वशिष्ठ ऋषी गोत्र तुमचा, मूळ गाव तुमची ग्वाल्हेर गावचा पाटील घराणे तुमची पहिला पूर्वी ग्वाल्हेरचा पाटीलकी करीत होती तेव्हा तुमचा वाडवडील राहनोजीराव पाटील, रत्नाजीराव पाटील, लिंबाजीराव पाटील असे तिघ जण भाऊबंद होते तेव्हा तुमचा. त्यावेळेस तुमची वाडवडील 165 एकर जमीन होती तेव्हा तुमचा. पूर्वी कुणाला पाळा दिली नव्हती, सहा दिली नव्हती, वाकून मुजरी केली नव्हती तेव्हा. त्यावेळेस मुसलमान राजा होते पहिला. सात लोक मुसलमान येऊन तुमचा वाडवडीला धरून पाळा मागत होते त्याने. पाळा म्हटले तर शिवारात पाळा नव्हती तेव्हा, घरचा पट्टी घरचा पाळा होती तेव्हा. पुरुषाला 1.5 रुपये, बायकास 1.25 रुपये, बैलास 1 रुपये, म्हशीला 8 आणे, गाईला 4 आणे, शेळीला 2 आणे असे करणी मागितले त्यांनी.
ते बी मिळत नाही बाबा.
तुमची वाडवडील काय म्हटला, मी कधी बारंबार 24 वर झाले पाळा देऊच नाही, पुढं पाठी पाळा देत नाही म्हणून बंड लागले. बंडावास आलेले तीन गडीस खून करून जुने कुवामध्ये टाकून पंच घोड्यावर बसून वस्ती करत किने गुंकीस आले, किने गुंकी सोडून देवरवाडीस आला, देवरवाडी सोडून बसोर्तीला आला. एक बुडका बसोर्तीच राहिलं तुमची भाऊबंद. एक बुडका तिथून सोडून मांडेदुर्गला येऊन चौथे म्हणून आडनाव पडले तुम्हाला. मूळ पुरुष संतू चौथे, संतूचं रानबा चौथे, रानबाचा विस्तारमध्ये अप्पाजीराव चौथे, अप्पाजीला दोन मुलगे नागोजी संतू, संतूचं नारायणचं झालं वरची गल्ली. नागोजीचं गेनबा चौथे, गेनबाचं सिद्धाप्पा चौथे, सिद्धाप्पाला चार मुलगे लक्ष्मण, मातृ, नागोजी आणि महादेव. चार पडात मातृ अज्जा मैत झालं 5 जानेवारी 2000ला, भीमाबाई मैत झालं 23/5/91ला. आता ह्यांची नाव कमी करूच पाहिजे. प्रकाशना हे घर बांधलं 1996ला. सुनंदा आईचं विनायक चौथे 25 जून 1980ला. आणि प्रेमिला ताई 1988 पिरणवाडीला दिलं. 20/5/2009ला लगीन झालं, 16 वर्ष झालं लगीन होऊन. प्रमोद सावकार 1/6/1990, 35 झालं बरोबर.
35 वर्ष झाली.
विनायक सावकारचं लगीन झालं 4/5/2013ला. सोनालीचं विस्तारमध्ये पार्थ जन्मून आलं 6 जानेवारी 2021 बुधवार जन्म झाला. 501 रुपये देणगी दिले आहे. प्रमोद सावकारचं लगीन झालं 11 जुलै 2019ला लगीन झालं. लग्नात फुल पेराव 501 देणगी दिले आहे. प्रियाताईचं विस्तारमध्ये उदवीर जन्मून आलं. मंगळवार 7 सप्टेंबर 2021 501 देणगी दिली आहे. आता धाकटा वाघाचं नोंदणी घालूस पाहिजे आणि प्रकाश अण्णाचं नाव कमी करूस पाहिजे. देवा परमूल सावकार हेळवीचं मुलगाचं 1001 देणगी देवा. हौशीनं हे नाव नोंद केलं की मुलांचं लग्नापर्यंत नोंदणी नाही तुमची, दोन वाघ पार पडलं. आनंद होऊन दे. चौथेचं घराण्यात नंबर 1 चालून दे. तुमची जिव्हाला आऊत येऊन दे. सगळं आनंद चालून दे.